नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, आता पिल्लू बसलेला आहे माझ्या मांडीवरती. बघितलं का बघा कसा बसलाय कसा बसलाय. आणि इकडं कोमलचं चाललेलं आहे जेवण, कोमलचं
मला दे,
जेवण मी एकटीच करते, या जेवायला.
चाललेलं आहे जेवण, एकटीचं जेवण चाललंय.
मला द्या.
आता तिचा सोमवार होता, तिचा सोमवार असल्यामुळं तिला भुका लागल्या त्या, है का नाही,
मग काय तर
भुका लागल्या त्या. आणि आता आमच्या इथं होम आहे, होम सोमनाथ मंदिर, सोमनाथ महाराजांचा होम आहे, होम आहे. तर तिकडं कोमलला चल म्हणतोय मी, पण ती म्हणते मला भुका लागल्या, जेवून जाऊ आपण. मी म्हणलं मला काय जेवायला नको, तुझं तू जेव आणि चल म्हणलं. आता कार्तिकी बसली इथं जेवायला, तिथं जेवायला असतं देवाच्या तिथं दारा दारात, आणि इथंच बसले ती खात. चला चला म्हणतोय तर याय नाही ना, आईचं चाललंय तिकडं तोंड करून काय, इकडं तोंड फील करची ना आई, आजीच्या तोंडावर दाब ग,
शेंगा नीट करते चवळीच्या, चवळीच्या शेंगा नीट करते.
हा तोंडावर दाब, तोंडावर.
तोंडाला चवळीच्या शेंगा नीट करते चवळीच्या.
चवळीचे शेंगा नीट करते.
अयो,
इकडे चाललंय कार्तिकीचं जेवण, जेवण करायला या.
हे जेवण करा.
काय केलंय कालवण ग?
शापू चुक्याची भाजी,
आंबट भाजी.
आंबट भाजी, शापू चुक्याची भाजी.
आंबट भाजी.
तर उरका पट दिसणार, चला बरं,
बर
कुठे जायचंय? चुरमुरे द्या, चुरमुरा
चला लवकर, चला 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 चला.
झालं का जेवा तुम्ही?
चुरमुरे द्या मला.
नाही जेवायचं नाही मला, चला चला म्हणतोय तर छकोल
नाही तेवढंच खा, जेवा
का ग
लावलंय बॅटरी धरायला, बॅटरी दाबते आमच्या तोंडावर, बघितलं का?
जायचं जेवाय.
दे रे पिलाचं चुरमुरा.
आरतीचा आवाज येतोय का तिथं? आरती चालू या. आज सोमवार बाजार होता, आज बाजारवरून आलो आणि ह्यांना चला चला करतोय तर ह्यांच्या मागं लागून जार झालोय मी.
माझ्यावर आला आम्हाला हेच होतं तुमच्या संग.
होय कोमल,
अहो मी काय तुम्हाला नाही म्हणलंय का यायला, मी येते म्हणलंय.
तिथं आजीच्या वरनं डोक्याने दिसतंय का काय? छको
दिसतंय की
आईच्या तोंडावर दाब,
ए दिसतंय का?
आईच्या आई कुठे?
आईच्या हे काय
तुझी आई, तुझी आई कुठे? हा मग आईच्या तोंडावर दाब.
चांगलं दाबते ती काय तिकडं तिकडं तिकडं.
जेवाय या फी म्हणशील, म्हणली का?
मागाशीच म्हणलं
म्हणली की नाही
खरं बोल.
अग बाहेर पार डोळं घालवायला सारखं दाबायला लागली आता तर.
पिल्या घालचीन डोळ्यात. छको बी पार जवळ येऊन आता तिचा काय दिसानाच, आता डोळ्यावर दाबते बॅटरी. काय गेले अवघडच खेळ आहे. हा
तुला काठी लागन
सर सर पिलो पिलो सर सर सर
म्हणजे तुम्हाला जेवा म्हणलं थोडस तर जेवा नाही
नाही तिथं चल आधी देवापाशी उरक म्हण.
झालं. दोन मिनिट
चला मित्रांनो, जातो मंदिरावर, तिथं थोडाफार व्हिडिओ बनवतो, तुम्हाला दाखवतो कसं काय ती. मस्तपैकी तुम्हाला सांगतो, होम आहे, होमात आज माणसं महाराज पळते ती. मी पण पळलो होतो एक वर्ष, मग दोन तीन वेळा पळलोय मी तसं.
मी सुद्धा पळली या.
कोण मला नाही माहिती.
मी मी तीन वर्ष पळाली लागोपाठ.
पोहतो पोहतो.
होय.
मग एक बार जोडव्यातच तो अडकला माझ्या ते कोळसा कोळसा जोडव्यात अडकला, लय दिवस ऐकत होतो. ते काय झालं, मोहरा चालताना माणूस पुढं पळाला, ती उभा राहिला, मग मला बी उभा राहावं लागलं.
तर चला लवकर लागा, संपल्यावर काहीच फायदा नाही तिथं. टायमिंग झाला. हा
पाय रवून टाकला, ती
इथं बघा देव आहे, इथं
हा
जोडव्यातच तुटला.
इथं देव आहे या.
हा हे देव पप्पा आहे.
दिला असल्या गोष्ट त्यात.
हा
तेव्हापासून गेलीच नाही पुन्हा मी.
देवा दाखवा ना.
हा चल सर माग सर.
जातो पॅन्ट आणला.
चला उरका उरका, पॅन्टांचा तुला घालायला जा, पॅन्टांचा देव बाप्पाला जायचं.
मी नाही देवणार, मी नाही देणार,
हा का देव बाप्पाला जायचंय, पॅन्ट आणखी घालायला
मी नाही देणार, मला भूक नाही.
नको जीव बाबा, पण पॅन्टान घालायला तुला तुला नाही कोण जेव म्हणून जोदार करीत.
माझं ही कानाला बिल पडलं.
तर चला मित्रांनो, आता जातो तिकडं.
आणि साधू आणि संत हे महावैराग्य असतात. त्याच्यामुळे हे आपल्या गावात असणारा यज्ञस्वरूप कार्यक्रम श्री दत्तात्रय महाराज यांच्या हस्ते खूप दिवसापासून होत आहे. तर त्यांचे गुरुवर्य चरणदास बाबा हे खूप दिवसापासून पुण्यात तसेच कोरेगाव पाटीसमध्ये आहेत आणि आपल्या गावचे पोले सुखदेव घराणे बाबासाहेब स्वामी.
चालूच राहून दे, मी जातो, माझी पण घे. चल तिथे ये, तिथे ये, तिथे ये, चल.
पैसे घाल रे. धरा एक बरं. नाही काय नाही काय.
पॅन्ट गरम झाली, मागे जाऊ द्या नाही.
अय.
थांबा, जाऊ दे मला.
बया. चलत गेला वा, चलत गेला.
वडका वडका. ए रामभाऊ. ए चल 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 चल. ए आबा आबा आबा.
अयो, लय पोळत रे.
बापू हलवा चांगला.
मी पण इथंच आहे की.
ए तू का एकदा गेलो की.
ए, तू काल लावा, तू काल लावा.
ए तू का राहिलाय?
आई जाऊ दे.
लोक चांगला का?
तुझाच काढतो, इकडे ये तूच.
दाद्या, दाद्या पळकी ही उलट कुठं मग?
ते म्हणायला लागले आता नाही, आता जवळ आला.
ए दादा, दादा काढतो का? येतो मग.
ही तर लय तर चाललाय बाबा. ए, किती वेळ आहे तुझी? किती वेळ आहे? पाचवी. पाचवी. बया. कोमलला जा म्हणतोय, पण कोमल काय जाय नाही. लय अवघड आहे. यो.
जाते का?
नाही बाबा.
हा का? चला मग, पाऊस यायला लागला घरी आता. चला. मी पळायला बघितलं का? हा नाही.
नाही दिसतच नव्हतं सगळ्या बाया. पळत ना,
नाही.
पळत नसतं बाया. चला हे पाऊस लय आला.
जा म्हण.
मग बाबा मला
हा जा की.
नाही भाऊ. बघते पहिल्यांदा वर्षी.
चला चला मग, चला घरी चला.
बस बस बस. वैष्णवी सांग रे, बस कर.
हो की तर किद्दा गेलाय, सहा सात वेळा गेलाय.
जा जा जा.
चल चल.
त्यांना जाऊ द्या की. ए जा, बस करा, ढकलू नका हळू.
त्याच्या खिशाला ते टाकला. तर मित्रांनो असून द्या आता चला, विषय तुम्हाला सांगतो, पावसाचं वातावरण झालंय इथं. आमच्या दुकानदार होलसेल <laughs> दुकानदार आमच्या पळा लागा.
मग काय?
<laughs> चला मग, चला पोरींना चला, पाऊस यायला लागला, चला आता घरी. तर मित्रांनो चला आता घरी चाललो, सगळे चाललेत घरी. पाऊस पण भरपूर यायला लागलाय. हे बोल बोल बोल, रायवळ बोलला तर हाय असं टाकतो तुझं.